आपण ठाणे बेलापूर ह्या रोडवर आहोत. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात हा मार्ग जलमय झालेला आहे. इथे DCP देखील आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आली आहे? हा बोगदा देखील बंद करण्यात, काय सांगाल त्याबद्दल?
मुसळधार पावसामुळे महापे ब्रिज आणि महापेचा सबवे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलेलं आहे. सबवे बंद असल्या कारणानं वाहतूक जी आहे ठाण्याकडून येणारी ती आपण मुख्य रस्त्यावरून साईडच्या ज्या दोन लेन आहेत, सर्व्हिस लेन आणि शोल्डर, त्याच्यावरून ते ट्रॅफिक काढतोय. इथं जवळपास 4 अधिकारी आणि 20 अंमलदार या ठिकाणी वाहतूक नियमनासाठी लावलेले आहेत. कुठंही वाहतूक बंद नाही आहे, परंतु वाहतूक स्लो आहे आणि येणारी जी वाहतूक आहे किंवा जाणारी ठाण्याकडे जाणारी वाहतूक आहे, शिळफाट्याकडे जाणारी वाहतूक आहे, त्याचं नियमन व्यवस्थितपणे चालू आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, काही कर्मचारी आहेत की जे सबवेमध्ये जे आहे आणि अंडरपासमध्ये जे पाणी साठलेलं आहे त्याच्यासाठी पंप आणि त्याची व्यवस्था करून ते पाणी काढायचा प्रयत्न करत आहेत. आता थोडासा पाऊस जो आहे तो कमी झालेला आहे, पण बंद नाही झालेला, पण वाहतूक जी आहे ते खूप स्लो प्रमाणामध्ये या रोडवरून चालू आहे.
कशा प्रकारे परिस्थिती होते ही वाहतूक निस्तरताना, म्हणजे हँडल करताना?
आता प्रशासनाचे महानगरपालिका असेल, पोलीस असेल, हे सर्व या ठिकाणी उभं राहून एकमेकाच्या मदतीला धावून येत आहेत. त्याचबरोबर काही पब्लिकसुद्धा या ठिकाणी पोलिसांना मदत करण्यासाठी, वाहतूक नियमन करण्यासाठी येत आहेत. हे सुद्धा खूप आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे की लोकांना सुद्धा अशा वेळी मदत करायची त्यांची भूमिका राहते.
नागरिकांना काय आवाहन कराल घराबाहेर न पडण्यासाठी?
तर ज्यांना सुट्टी आहे त्यांनी प्रवास टाळावा, कारण त्याच्यामुळे अनावश्यक ताण वाहतूक व्यवस्थेवर पडतो. असं कुठं रस्ता बंद नाही आहे, पण वाहतूक स्लो आहे. शक्यतोपर्यंत आवश्यक नसेल तर थोडंसं रेस्ट्रिक्ट करावी मुवमेंट, म्हणजे पाणी ओसरल्यानंतर वाहतूक सुरळीत चालू राहील, मग बाहेर पडायला हरकत नाही.
काय पर्यायी मार्ग काढले आहेत का या माध्यमातून?
आता रबाळे टी पॉईंटला पाणी साठलेलं आहे, तिथं वाहतुकीची अडचण होऊ नये. आणि पटनी सर्कलच्या ठिकाणी, पटनी ग्राउंडच्या त्या ठिकाणी तिथंसुद्धा अंडरपास खाली रेल्वे अंडरपासखाली पाणी साठलेलं होतं, तर वाहतूक जी आहे ती पटणी व पटणी ग्राउंडवरून रबाळे ट्रॅफिक युनिटकडं आणि मुलुंडकडं तिकडून डायव्हर्ट केलेली आहे. आता ती सुद्धा वाहतूक सुरळीत करायचे प्रयत्न चालू आहे.
नक्कीच आपण पाहिलं आहे की DCPंनी सांगितलेलं आहे, पर्यायी मार्ग देखील ह्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत आणि अधिकारी म्हणा, पालिकेचे कर्मचारी म्हणा, नागरिक देखील ह्यासाठी सज्ज झालेले आहेत पाणी उपसण्यासाठी.